महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वंदन करून जाणता राजा शिव छत्रपती महाराज यांना मानाचा मुजरा करते. मी Rajnandini Vijaykumar modi महाराजांचा काही इतिहास व त्यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. आज 19 फेब्रुवारी महाराजांची जयंती. महाराज कसे, कोणीतरी त्यांचे वर्णन केले. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात दिल्लीहून घोडा पुण्यात आणतो त्याचं नाव संताजी. 2000 शत्रूंशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला समोर जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना एकत्र लिहितो व हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. विषय वेगवेगळे आहेत, बोलायचंही भरपूर आहे, पण सुरुवात कुठून करावी हे समजत नाही. महाराजांचा एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. दक्षिणेची मोहीम फत्ते करून येताना बेलवाडी नावाचे एक गाव होते. तेथे मल्लमा देसाई यांची एक गडी होती. त्या गडीवर सावित्रीबाई ह्या त्या सरदार म्हणून रुजू होत्या. मावळ्यांनी गडी जिंकली आणि सावित्रीबाई व यांचा 2-3 वर्षाचा मुलगा या दोघांना बंदी करून महाराजांसमोर हजर केले. तेव्हा महाराज मावळ्यांवर खवळले आणि त्या सावित्रीबाईंना ताईसाहेब म्हणून त्या लहान मुलाला मांडीवर घेतले आणि म्हणाले, तुम्ही आमच्या ताईसाहेब तर हे आमचे भाचे झाले. जिंकलेली गडी आम्ही आमच्या भाच्याच्या दूध भातासाठी द्यावी, तर जिंकलेल्या गडीचा आजूबाजूचा परिसर ताईसाहेबांना काकणचोळी म्हणून द्यावा आणि त्यांना बेलवाडी येथे सुखरूप पाठवण्याची तरतूद करावी. हा सर्व प्रकार पाहून सावित्रीबाईंना आश्चर्याचा धक्काच बसला. ह्या सर्व प्रकाराचे बेलवाडीमध्ये गेल्यावर चित्रालेख करून ठेवले. आजही ते चित्रालेख बेलवाडी येथे पाहायला मिळते. ही होती महाराजांची परस्त्रीकडे पाहण्याची दृष्टी. पुणे शहर म्हणजे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. पुण्यातील काही तरुणांनी तेथील कॉलेजमधील विद्यार्थ्यांची मुलाखत घेतली आणि त्या विद्यार्थ्यांना 5 प्रश्न विचारले. जो कोणी या 5 प्रश्नांची बरोबर उत्तर देईल त्याला भेटवस्तू दिली जाईल. प्रश्न पहिला, महाराजांचे पूर्ण नाव सांगा. सर्व विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तर दिले.
प्रश्न दुसरा, महाराजांना किती राण्या होत्या व त्यांची नावे सांगा. 2-3 विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तर दिले. प्रश्न तिसरा, महाराजांना मुलं मुली किती व त्यांची नावे सांगा. एकाही विद्यार्थ्याने बरोबर उत्तर दिले नाही. प्रश्न चौथा, महाराजांच्या स्वराज्यात किती किल्ले होते? एकाही विद्यार्थ्याने बरोबर उत्तर दिले नाही. प्रश्न पाचवा, महाराजांना Shivray हे नाव कोणी व केव्हा दिले? एकाही विद्यार्थ्याने बरोबर उत्तर दिले नाही. आपण सर्वांनी स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारला पाहिजे की या 5 प्रश्नांपैकी कोणत्या प्रश्नाचे उत्तर स्वतःला येते. अमेरिकेच्या बोस्टन युनिव्हर्सिटीमध्ये शिवाजी राजे the management गुरु हा 100 मार्काचा पेपर तेथे घेतला जातो. अनेक देशांत शिवाजी राजे आदर्श राजे हा इतिहास अभिमानाने शिकवला जातो. आणि महाराजांच्या महाराष्ट्रात काय आपण आपली संस्कृती, आपला इतिहास विसरून चाललो आहोत. माझी एक तुम्हा सर्वांना विनंती आहे की महाराजांचा इतिहास वाचा, त्यावर अभ्यास करा, किल्ल्यांची नासधूस करू नका, त्यांना स्वच्छ ठेवा. माझे एक देवाकडे मागणं आहे की मला महाराजांशी बोलायचंय, त्यांना विचारायचंय की तुम्ही इतके दिवस कशासाठी झगडलात, तुम्ही तुमच्या आयुष्यातील इतके वर्ष कशासाठी घालवलात. औरंगजेब सारखा बादशहा तुमचे विचार मारण्यासाठी 27 वर्ष महाराष्ट्रात राहिला आणि इथेच मेला. अजूनही आम्हाला कळत नाही की तुम्ही कोण आहात, काय आहात, तुम्ही कशासाठी महाराष्ट्र जगवलात. अजूनही आम्हाला हे समजले नाही. आम्ही फक्त तुमच्या पुण्यतिथी व जयंती साजरी करतोय. महाराष्ट्राची आजची परिस्थिती पाहून असे वाटते की आम्ही तुम्हाला हरवून गेलोय. म्हणून माझे एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पुन्हा एकदा या, तुम्ही पुन्हा एकदा या. एवढे बोलून मी इथेच थांबते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर, जय हिंद, जय भारत.